नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BK Pravin Desale चॅनलमध्ये सर्व पालक व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. या चॅनलवर पहिली ते दहावी सर्व विषयांच्या व्हिडिओ अपलोड करत आहोत. तर विद्यार्थ्यांनो, चॅनलला सबस्क्राईब करा व सोप्या भाषेतील अभ्यासाचा लाभ घ्या. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2, पाठ क्रमांक 16 दक्षिणेतील मोहीम या पाठाचा स्वाध्याय अभ्यासूया. प्रश्न 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील टिंबटिंब जहागीर सांभाळून होते. वेलूरची, तंजावरची, बंगळूरची. योग्य पर्याय तंजावरची. व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील तंजावरची जहागीर सांभाळून होते. आ. कुतुबशहाची टिंबटिंब ही राजधानी होती. दिल्ली, जिंजी, गोवळकोंडा. योग्य पर्याय गोवळकोंडा. कुतुबशहाची गोवळकोंडा ही राजधानी होती. प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांचा व्यंकोजी राजांची भेट घेण्यामागे कोणता हेतू होता? उत्तर, आपल्याशी फटकून वागणाऱ्या व्यंकोजी राजांची भेट घेऊन स्वराज्याच्या कार्यासाठी त्यांची मदत मिळाली तर पाहावी असा शिवरायांचा या भेटीमागे हेतू होता. आ. शिवरायांनी व्यंकोजी राजांना कोणती गळ घातली? उत्तर, स्वराज्याच्या कार्यात सहकार्य करावे अशी शिवरायांनी व्यंकोजी राजांना गळ घातली. ई. शिवरायांनी व्यंकोजी राजांना पत्रात काय लिहिले? उत्तर, शिवरायांनी व्यंकोजी राजांना पत्रात लिहिले की परक्या शत्रूचा भरवसा धरू नये, पुरुषार्थ गाजवावा. प्रश्न 3, कारणे लिहा. अ. शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. उत्तर, 1. उत्तरेचा मुघल बादशाह औरंगजेब हा मराठ्यांचे राज्य नष्ट करण्यासाठी टपून बसला होता. 2. स्वराज्यावर मुघलांचे संकट आले तर दक्षिणेतही एखादे मजबूत ठाणे आपल्याकडे असावे या हेतूने शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले.
आ. शिवरायांनी व्यंकोजी राजांना समजुतीची पत्रे पाठवली. उत्तर 1. कर्नाटक मोहिमेच्या काळात भेटीस बोलावलेले व्यंकोजी राजे काही काळ महाराजांबरोबर राहून एके रात्री महाराजांना न कळवताच तंजावरला निघून गेले. 2. त्यांनी शिवरायांच्या फौजेवरच हल्ला केला. 3. आपल्या भावाच्या अशा वागणुकीमुळे शिवरायांना फार वाईट वाटले, म्हणून त्यांनी व्यंकोजी राजांना समजुतीची पत्रे पाठवली. विद्यार्थ्यांनो, आज आपण दक्षिणेतील मोहीम या पाठाचा स्वाध्याय अभ्यासला. Thank you.